नमस्कार महिला मंडळ, तर आपल्याला अगोदरच्या क्लासमध्ये व्हिडिओमध्ये ही रिंग दाखवायची राहून गेली. अशा प्रकारे ही 18 इंचची ही रिंग आपल्याला लागणार आहे. ही मधली रिंग आहे आणि ही त्याच्यावरची, याच्यावरती आपल्याला ब्लाऊज पीस टाकायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला याच्यावरती असा ब्लाऊज पीस टाकून आणि ह्या त्याच्यावरच्या रिंगनी त्याला त्याच्यावरती आतरून अशा प्रकारे आपल्याला याला लॉक करायचं आहे, जेणेकरून आपलं कापड अजिबात हलणार नाही. आणि आपल्याला इथून असं ओढून ओढून ह्या कापडाला बसवायचं आहे आणि इथे असलेला नट स्क्रू आपल्याला हा फिट्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला याच्यावरती वर्क करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्टँड पाहू आपण. हे असं आपल्याला या 18 इंचसाठी स्टँड मार्केटमध्ये मिळतं. इथे थोडंसं मी कापड लावून घेतलेलं आहे. हे असे स्क्रू असतात, आपल्याला ह्याला खोलून पुन्हा परत फिट करता येतं आणि जागेची अडचण असेल तर आपण पुन्हा परत ह्याला काढून बाजूला ठेवू शकतो. अशा प्रकारे हे स्टँड आहे. तुम्हाला क्लास करायचा असेल तर आपल्याला असं स्टँड घ्यावे लागेल आणि ह्या स्टँडवरती आपल्याला असं ॲडजस्ट करून ही रिंग बसवायची आहे. या स्टँडवरती अशी ॲडजस्ट करून आपल्याला ही रिंग बसवायची आहे आणि आपल्याला आपला आरीवर्क चालू करायचं आहे.